एकदा एका गावात एक बाप आणि मुलगा राहत होते. बाप शेतकरी होता आणि मुलगा शाळेत शिकत होता. मुलगा अभ्यासात फार हुशार नव्हता, त्यामुळे त्याचे वडील त्याला नेहमी टोकत असत. एक दिवस मुलाने आपल्या वडिलांना विचारले, बाबा, तुम्ही नेहमी मला का टोकत असता? मला अभ्यास जमत नाही तर मी काय करू? वडिलांनी उत्तर दिले, बेटा, मला माहीत आहे की तुला अभ्यास जमत नाही, पण मला हे देखील माहीत आहे की तू खूप मेहनती आहेस. तू फक्त योग्य दिशेने प्रयत्न कर. बघ, मी तुला एक उदाहरण देतो. वडिलांनी मुलाला शेतात नेले. त्यांनी त्याला एक मोठे दगड दाखवले आणि म्हणाले, बेटा, हा दगड उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेव. मुलाने खूप प्रयत्न केले, पण त्याला तो दगड उचलता आला नाही. तो थकून खाली बसला. वडिलांनी त्याला समजावले, बेटा, तू हार मानलीस. तू पूर्ण शक्ती वापरलीस? मुलाने उत्तर दिले, हो बाबा, मी खूप प्रयत्न केले. वडिलांनी मग स्वतः तो दगड उचलला आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवला. त्यांनी मुलाला सांगितले, बेटा, तू प्रयत्न केलास, पण तू योग्य पद्धतीने प्रयत्न नाही केलास. तू जर मला मदतीला बोलावले असतेस तर आपण दोघांनी मिळून हा दगड सहज उचलला असता. त्याचप्रमाणे जीवनात कोणतीही गोष्ट एकट्याने करणे कठीण असते. दुसऱ्यांची मदत घे आणि एकत्रितपणे काम कर, म्हणजे यश नक्की मिळेल. कथेतील बोध: एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित न करता इतर गोष्टीमध्येही प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न करावा. आपल्या समस्या व अडचणीवर मात करण्यासाठी इतरांची मदत घ्यायला संकोच करू नये. संघटित प्रयत्नांनी कोणतेही ध्येय साध्य करता येते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.